नमस्ते मी अक्षय शोक्षर सागर राहणार डोबीमाळा मार्केट यार्ड मागे माझ्या वडिलांची मिळकत आहे आम्ही जिथे राहतो त्याच्या पश्चिमेस एक बांधकाम चालू होतं त्याचं चा दोन हजार तेवीसपासून पासून मी आजपर्यंत कमीत कमी, कमी नऊ ते दहा अर्ज केलेले आहेत जे माझ्या हातात आहे हे जे मी वारंवार त्यांना एक वर्ष कंप्लीट देत राहिलं त्याचे बरेचसे डॉक्युमेंट आहेत ते बघा नगरपंचायतचे डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे त्याला मी वेळोवेळी तक्रारी अर्ज करूनसुद्धा संबंधित व्यक्तीचं बांधकाम चालू राहिलं व आमची मागून तीन फुटात ड्रेनेज लाईन आहे सामायिक जिथे आम्ही नऊ जण राही बसी आहे त्यांची सामायिक ड्रेनेज लाईन आहे त्याच्यावर त्यांनी आत्ता सिमेंट कॉन्क्रीट करून पूर्ण ते वापरास घेतलं आहे प्लस मागच्या बाजूने दहा फुटी रोड हा मंजूर होता हे आम्हाला माहिती होत तर आम्ही त्या बाबतीत चौकशी केली तर माझ्याकडे त्याचा कोर्टाचा निकाल आहे साहेब दिवानी फौजदारीचा सा। दिवानी कोर्टाचा सॉरी फौजदारी तर ते मी सगळं नगरपंचायतला सा सादर केलं त्यानंतर एक वर्ष वाट पाहिली त्यात अद्याप आजपर्यंत काहीच कारवाई नाही अक्षरशः आमचे ड्रेनेज ब्लॉक झालेत घरी सरपटणारे प्राणी निघतात सध्या तरी आमच्या ड्रेनेजमधून आमच्या बेसिनच्या पाईपमधून मोठमोठल्या गोंद म्हणा मोठमोठी मुट झुरळ म्हणा हे निघायला लागलेले आहेत वारंवार त्यांना कंप्लेंट केलेली आहे मी तर त्यांनी आजपर्यंत माझी काहीच दखल घेतली नाही आहे वरतून आमच्या साईडनी हाय टेन्शनच्या तारा गेलेल्या आहेत महिंद्रा फोर्सिंगची तार आहे ती माझ्या मते एकतीसशे का बावीसशे ओल्टची तार आहे ती मला अद्याप पूर्ण माहिती नाही आहे पण हाय व्होल्टेजची तार आहे तर त्या तारे तारेखालून बांधकाम करता येत नाही असा माझा समज होता आजपर्यंत पण तो मोडी झालेला आहे नगरपंचायतनी तिथे बांधकाम परवाना दिला होता आता ते बोलतात की आमचा आम्ही त्यांना बांधकाम परवाना स्थगित केला आहे स्थगित करून त्यांना आम्ही पाच हजार रुपये दंड आणि अडीचशे रुपये रोजची दंड असे त्यांनी सांगितले की के आम्ही केलाय म्हणून पण यात आमच्या प्रॉब्लेमचं काही सोल्युशन नाहीये आमची ड्रेनेज लाईन साडेतीन फूट जागा सामायिक जी त्यांनी आता एक्वरेशन केली आमच्या मागून जो दहा फूट रोड होता तो त्यांनी आता कंपाऊंड मारून ब्लॉक केलेला आहे अक्षरशः तो रोड आमच्या वापरात जरी नसेल तर आमच्या मागे मागे रोड होता हे महत्वाचं हो आहे वापरात जरी नसेल काय हरकत नाही ना आमचा रोड आमच्याकडून आहे पण आमची उद्या सेफ्टी टँक आहे म्हणजे थोडक्यात ड्रेनेज लाईन आहे सेफ्टी टँक आहे तिथे गाडी बोलवायची म्हणलं तर आमच्या भिंतीला भिंत लावून त्यांनी बांधकाम केलेलं आहे बांधकाम अशा पद्धतीने केलंय की त्यात मुंगी सुद्धा लावू शकत नाही आत्ताच्या गाडीला तर गाडी लावचा वि शिरायला आणि मेन म्हणजे त्या गाडी आणून ते साफ करायला लागतं पाच सहा वर्षांनी आम्हाला साफ करावं लागतं तर आमची ड्रेनेज लाईन एकदम फ्रीली चालते आता ड्रेनेज लाईन पूर्णतः कॉन्क्रीट मुळे दाबली गेलेली आहे ते फुटली आणि ब्लॉक झाली त्यात आम्ही काढलेले सहा चेंबर यांनी स्वतः न कोणाला विचारता आमच्या इथं बुजून टाकलेले आहेत बुजून टाकल्यामुळे ते पूर्ण ब्लॉक झालेले आहेत व सेफ्टी टँकच से जर तसं बघायला गेलो तर ते काम व्हायच्या दुधामी साफ केला होता एक वर्षापूर्वी आता तो माझ्यामध्ये साफ करायला येईलच दोन तीन वर्षात एक दोन वर्षात येईल तर माझं म्हणणं एवढंच आहे की नगरपंचायतनी हे जे चालू आहे आत्ताच्या कंडिशनला नगरपंचायतचं लोकांचा छळ करणे लोकांना दात न देणे हा तुम्ही अर्ज करा एक एक वर्ष हे मारा हे बंद करून लवकरात लवकर या कामावर कारवाई करावी एवढीच माझी इच्छा आहे म्हणून मी आज तुमच्याशी बोलतोय तुम्ही माझ्या सांगण्यावरून आल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे धन्यवाद नमस्कार मी सागर बुले राहणार मार्केट म पाठीमागे अपार्टमेंटच्या समोर मी राहते माझ्या पतीने सांगितल्याप्रमाणे जी काही अडचण आहे ती कळालेली आहे पण आमच्यासाठीची जी अडचण उभी राहिलेली ती अडचण अशी आहे का भांडी घासताना माझ्या घरात साप आला होता ड्रेनेज बदन तो जर साप जर उद्या चावला असता किंवा काही झालं असतं त्यांची जबाबदारी इतक्या वेळा आम्ही नगरपंचायतला अर्ज करून ते घेणार आहे का आमच्या जीवायची जबाबदारी आम्ही झोपलो तर घरात गोमी फिरतो तर आम्ही झोपायचं कुठं त्यांना वारंवार सांगून देखील कोणत्याच प्रकारची कारवाई करत नाहीये आता आम्ही एक काम करतो आम्ही आमचे सगळे कपडे विपडे उचलतो घरातलं सगळं सामान उचलतो आणि नगरपंचायतला राहिला येतो आणि नगरपंचायतला विचारतो की मुख्य अधिकाऱ्यांना अडचण काय कारवाई करायला एक वर्ष झाले आम्ही तुमच्या पाठीमाग लागलोय तुम्हाला प्रामाणिकपणे अर्ज करतोय सिस्टमला सपोर्ट देतो तरी पण तुम्ही का करत नाहीये तुमच्याशी बोलायला गेला तुम्ही अरेरावीची भाषा करता तुम्ही एवढं उवडीची उत्तरं देता उद्या जर काही जर अडचण झाली तर तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात जीवितहानी झाली किंवा काही जर झालं तर तुम्ही आम्हाला भरपाई देणार म्हणून याची हे किती छायाचं काम झालं एवढं बोलून जर देत नसतील तर उद्या सर्वसामान्यांचा कसे मागवत असतील हे लोक याच्यावरती सगळ्याच मनसाच्या ग्रामस्थांनी विचार करायला पाहिजे आणि याच्यावरती लवकरात लवकर यांनी ऍक्शन जर घेतली तर ठीक आहे जर यांनी ऍक्शन नाही घेतली तर आम्ही सगळ्या आमचं सामान उचलून नगरपंचायतीत राहिला येऊ आता आता हे जे चाललंय बरं झालं आणि खूप झालं कारण की हे लोकसेवक आहेत हे, है, हे मालक नाही आहेत आणि हे लोकसेवक आमच्यासाठी आहेत हे मालक बनायचा प्रयत्न करू नये माझी एवढीच इच्छा आहे आणि यांनी तर कामावरती लगेच कारवाई करावी यांना जर दोन दिवसात जर कारवाई करता येत नसेल तर मी तिथं दोन दिवसात राहायला जाते सगळं घेऊन मग पुढं जे काय होईल त्याला नगरपंचायत जबाबदार आहे